मी समर्थ मंगलमूर्ती महाराजा, त्याचप्रमाणे चिंचपोकळीच्या चिंतामणी महाराजा, त्याचप्रमाणे आई भवानी मातोश्री माझे आज या ठिकाणी संकल्प केल्याप्रमाणे एकशे सहा वर्ष परिपूर्ण झाल्या प्रीत्यर्थ आज या ठिकाणी आगमन सोहळा आयोजित केलेला आहे. तो मान करून घेऊन गायचं क्षमा करून क्लेश असतील, अडी असतील, संकट असतील किंवा आजार असेल किंवा वास्तवमध्ये किंवा घरामध्ये किंवा स्थळामध्ये किंवा जागेवर किंवा बारा बाजामध्ये काही भूत पिशाच समान बाधा, स्मशान बाधा, प्रेत बाधा, मृत्याचा या पंजरीत्या करणी करतो तुम्हा सर्व सर्व करून आज या ठिकाणी आगमन सोहळ्याला कुठल्या प्रकारचं गालबोट न लागता तो आगमन सोहळा चांगल्या प्रकारे आणि आनंदाने आणि शांततेने पार पडावा ही जय महाराजा. मंगल चिंचपोकळीच्या चिंतामणी, चिंचपोकळीच्या चिंतामणीचा, आई भवानीचा.
हे चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळाचं हे एकशे सहावं वर्ष असून या एकशे सहाव्या वर्षाच्या निमित्तानं आज आमचं चिंतामणीचं आगमन या ठिकाणी होणार आहे.
आज या ठिकाणी आमच्या विभागातील लाडक्या चिंतामणीचं आगमन आहे आणि ह्या आगमनासाठी म्हणजे महिनाभर तयारी चालू आहे. तिथे रात्रंदिवस सगळे कार्यकर्ते झटतायत त्या कामासाठी. आज जर तुम्ही आता परळच्या वर्कशॉपमधून इथे आगमन होणार आहे, परळच्या वर्कशॉपपासून आमच्या देवाच्या मंडपापर्यंत आज एवढी तयारी झालेली आहे. त्यामध्ये आम्हाला कार्यकर्ते आहेत, पोलीस यंत्रणा आहे, हॉस्पिटल मेडिकल त्यांचंही सहकार्य चांगलं लागलेलं आहे आणि त्याप्रमाणे कुठेही गालबोट लागू नये, आगमन व्यवस्थित व्हावं याची आम्ही पुरेपूर खात्री ही घेतलेली आहे, काळजी घेतलेली आहे.
चिंचपोकळीच्या चिंतामणीचा.
चला मंडळी, परळ वर्कशॉपच्या इथे पोहोचलोय आणि आज आहेत ना एक जवळजवळ एकशे सत्याहत्तर गणपती बाप्पांचं आगमन आहे. म्हणजे आज मोठा आगमन सोहळा आहे, महाआगमन सोहळा. तर तो देखील आपल्याला काही जमणार नाही, बघूया. पण आपण गणप एकच कव्हर करू शकतो. हे सगळं बघायचं असेल तर आपला रवी दादा आहे, त्याचं चॅनल आहे रवीचा किंवा भटकंती एक प्रवास, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आम्ही आपल्या हौशी म्हणून आलो आहे. सो थोड्याच वेळात आपण तो गणपती बाप्पाचं आगमन पाहणार आहोत. आता हे खाली रस्ते दिसतात ना, थोड्या वेळात पूर्ण भरलेले भरलेले असणार. आपण आहे वा आपण अच्छे लागे.
खेतवाडीचा महाराजा आला, खेतवाडीचा महाराजा. मंडळी, आपण परळच्या कलागंध कार्यशाळेजवळ आलो आणि आता थोड्याच वेळात आहे ना गणपती बाप्पाचं आगमन होणारच आहे. पण कसं आहे, आज आहे ना महाआगमन आहे, जवळजवळ एकशे पंच्याहत्तर गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. इथे आल्याच्या नंतर आहे ना आपल्या गावाकडचा मित्र भेटलाय, हा बघा अक्षय गोसाळकर.
नमस्कार.
अक्षय, कसं आहेस?
नमस्कार, मस्त एकदम.
बाकी गणपती बाप्पा आज किती वेळ लागेल अजून, काय नियोजन आहे?
तरी आता या टायमिंग अकरा साडे अकराचा टाइम दिलेला आहे.
हा
जवळपास साडे अकरा पर्यंत तरी गणपती बाहेर येईलच.
बरोबर, बघूया आता थोडाच वेळ, कारण यावेळी थोडंसं नियोजन वेगळ्या दिशेला आहे, स्ट्रिक्टली घेतलंय.
यावर्षी जरा स्ट्रिक्टली घेतलं एकदमच.
सात वर्षानंतर या.
हा, सात वर्षांचा, जवळ सात आठ वर्षांचा आपल्या परळ गणपती कार्यशाळेतून आपला गणपती बाहेर पडणार यावर्षी, म्हणून बघूया आता चिंतामणीचं एकदम रूप कसं होतंय, अंगावर काटा आणणार एकदम, अंगावर काटा आणणारं रूप बघूया आता.
अरे वा, चला थोडा वेळ वाट बघूया. इकडे सगळेच, हो हो सगळेच एक्साइटेड आहेत. गर्दी बघून आहे ना, हा अंगावर का काय अंगावर काटा डोळ्यात पाणी.
अंगावर काटा, डोळ्यात पाणी.
हा हा चला इकडे कार्यकर्ते आहेत. नमस्कार, सगळेच कार्यकर्ते सज्ज आहेत. थोड्याच वेळात गणपती बाप्पाचं आगमन होईल. चला, वेगवेगळ्या मंडळांच्या गणपती बाप्पाचं आगमन सुरू झालंय बघा. आपला चिंतामणी बाप्पा कधी येईल सगळेच प्रतीक्षेत आहेत. चला, दक्षिण मुंबईचा राजा आला. चला वाट बघतोय अजूनपर्यंत. आपल्या फॅमिली मेंबर भेटले. तुझं नाव काय?
निशांत.
आपलं चिंतामणी बाप्पाच्या इथेच राहतो.
चिंतामणीचा, येस, चिंतामणीचा
हा हा, किती वेळ लागेल अजून?
अजून आता पडदा तर लागलेला आहे.
हा अरे वा, चला बरोबर.
गणपती कधी बाहेर येऊ शकतो. तर ढोलाचा आवाज येईल तुम्हाला. त्यानंतर तुम्हीच बघा आता.
अंगावर काटा, अंगावर काटा, डोळ्यात पाणी.
पाणी, येस.
हे काय इथून रे.
बाप्पाचं फायनली आगमन झालंय. जबरदस्त नेक्स्ट लेवलची एनर्जी अर्धी मुंबई इथे एकवटते असं म्हणायला म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. गणपती बाप्पा मोरया. मंडळी, पावसाचं पण आगमन झालंय बाप्पा बरोबर. थोडा वेळ पाऊस तसा नसता तर बरं झालं असतं. पूर्ण भिजावं लागणार आहे, आज भिजावं लागणार आहे. मंडळी, एवढ्या मोठ एवढ्या मोठ्या गर्दीला कंट्रोल करण्यासाठी खरंच कार्यकर्ते देखील अपुरे पडतील, पण खरंच मुंबई पोलीस यांचे आभार मानले पाहिजेत, कारण एवढ्या मॉबला किंवा एवढ्या अर्ध्या मुंबईला किंवा मुंबईलाच म्हणूया कंट्रोल करणं एवढ्या गर्दीला साधी सोपी गोष्ट नाही आणि हे पोलिसांमुळे शक्य होतं. कार्यकर्ते तर आपलेच आहेतच, पण त्याचबरोबर पोलिसांचंही मोठं योगदान असतं. पावसाने एवढी घाण केली ना, खरं तर आपला लाडक्या बाप्पाचं आगमन होतं, पण आजच्या दिवशी तरी पाऊस नको होता, पण पाऊस अक्षरशः म्हणतात ना जोरात आलाय. बाप्पाचं आगमन झालंय आणि आता आपल्या फॅमिली मेंबर भेटतात. नाव काय दादा तुमचं? अरे वा, भेटून छान वाटलं.
कुठलं गाव कुठलं? संगमेश्वर. संगमेश्वर. होय. तर मंडळी, ही होती मुंबईची एनर्जी, चिंतामणी बाप्पाचं पब्लिक, मजा आली. खरं तर यावर्षीचं नियोजन देखील खूप छान होतं, पण पावसाने घोळ घातला. तर आपण आहे ना आगमन बघून आता गावच्या दिशेने आहोत. आता मुंबईचे गणपती आगमन तर तुम्हाला दाखवले, आता थोड्याच दिवसात आपल्या गावाकडच्या गणपती बाप्पाचं आगमन देखील होणार आहे. सो हा व्हिडिओ आपण तुर्तास इथेच थांबवतोय. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया. चला.